नमस्कार, मी लावणी सम्राट Kiran Madke Bidkar आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मी सध्या चाललेलो आहे इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनसाठी, जे काही होणार आहे श्रीलंकेमध्ये. इथून पुण्यातून मी निघालो होतो. किरणदादा मला सोडायला चालला होता आणि मला जाताना ते सांगत होता की कसं जायचं, कसं नाही, कशी चेकिंग होती वगैरे, कसं नाही. इथं मला दादानी ऑल the best केलं आणि इथून आम्ही पुढं आणखीन गप्पा मारत गेलो. त्याच्यानंतर दादानी मला इथं एअरपोर्टच्या गेटवरती सोडलं आणि एअरपोर्टच्या गेटमधून मी एकटाच चाललो होतो, कारण की मध्ये जायला टू व्हीलरला अलाउड नाही आहे, फोर व्हीलरलाच अलाउड आहे फक्त. मग दादा बोलला की मी साईडला इथं एक मॉल आहे, तिथं गाडी लावून वरून येतो, तू इकडून येण्यापेक्षा मी इकडून येतो. तेवढ्या दादा इकडून आला. दादाने येताना थोडी कॅश घेऊन आला होता दादा. मला बोलला की सोबत राहू दे. आणि मग तिथून पुढं मी मध्ये झालो, एंटर झालो. मग मी माझं चेकिंग वगैरे झालं. चेकिंगला मला खूप वेळ गेला, 1 ते 1.5 तास गेला. त्याच्यानंतर मी इथं बसलो होतो, थोडा नर्वस होत होतो, कारण की एकटाच चाललो होतो आणि एवढ्या दूर चाललो होतो. सो खरंच खूप भीती वाटत होती. म्हणजे मनामध्ये थोडं भीतीचं वाटतच होतं की एवढ्या दूर चाललो आहे, एकटा चाललो आहे, कोणी सोबत नाही, माहिती नाही कसलीच. इथं प्लेनचा पण माझ्यासोबत प्रवास पहिल्यांदाच होता. मग इथं आमचं चेकिंग चालू होतं परत एकदा. मग मी इथं आम्ही थोडा थोडा व्हिडिओ काढत घेतलं. फायनली आमचं चेकिंग वगैरे होऊन मी इथं बसलो फ्लाईटमध्ये, माझं तिकीट माझ्या जागेवरती. तुम्ही बघू शकता मला विंडो सीट भेटली आहे आणि खूप छान वाटत होतं इथून जाताना. मला खूप छान वाटलं पुण्यामधून जाताना की आता मी चला बाबा जातो आहे आपण कुठंतरी, असं वाटत होतं. फील खूप छान येत होतं. आणि बघू शकता इथं तुम्ही हे बाहेरचं जे आहे तिथं कसं दिसतं आहे पुण्याचं एअरपोर्ट, खूप छान होतं. आणि माझ्या तिकिटाचा नंबर किंवा माझ्या मी जिथं बसलो होतो तिथं तुम्ही बघू शकता मी कुठं बसलो आहे. सो इथं एअर होस्टेस हे सगळे आमच्या बॅग्स वगैरे ठेवून सगळं लॉक करत होते, लॉकर वगैरे. आणि खूप छान होता एक्सपिरियन्स, खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर हळूहळू आमचं फ्लाईट निघाली, जी की चालली होती चेन्नईसाठी, कारण की मला इथून चेन्नईला जायचं होतं आणि चेन्नईमधून मला परत माझी दुसरी फ्लाईट पकडायची होती, जे की रात्रीच्या 1:30 वाजता होती. आणि मी इथून संध्याकाळी 5 वाजता, हां, 5, 5:30 वाजता निघलो असेल. पण मला पुढे जाऊन माझी माझी फ्लाईट मला पकडायची होती. इथं त्या सांगत होत्या की एअर होस्टेस येऊन सांगत होत्या की सीट बेल्ट कसा लावायचा, काय लावायचा. आणि खूप छान वाटत होतं, कारण की फर्स्ट टाईम एवढ्या दूर चाललो होतो, मनात भीती पण होती आणि असं वाटायचं आता हे प्लेन आता वरती चाललं आहे तर काही होतं आहे का काय, किंवा कसं होणार, उडताना काही होणार का, त्रास होणार का, पण काहीच नाही, असं काही झालं नाही. पण खूप छान वाटत होतं जाताना पण. हे तुम्ही एअरपोर्ट बघू शकता, बाहेरचं एअरपोर्ट किती सुंदर आहे.
And I am Anisha, the lead captain, to speak Hindi and English. Some of us can speak Bangla.
आणि इथून आमचं flight हळूहळू हळूहळू चाललं होतं.
We are first aid specialist homemakers, globetrotters and born leaders. So please settle and make your journey safe and comfortable.
इथं आम्ही भरारी घेत होतो आणि खूप छान वाटत होतं.
Thank you.
म्हणजे आता I know माहिती मी खूप लेट टाकतो आहे माझा हा ब्लॉग, कारण की सगळे व्हिडिओ माझ्याकडे नव्हते, कारण की थोडेफार व्हिडिओ दुसऱ्या फोनमध्ये होते आणि ते काही व्हिडिओ माझ्याकडून खूप मोठे झाले होते.
कृपया ध्यान दीजिए, पुणे डिफेंस एयरपोर्ट है। यहाँ पे तस्वीरें खींचना सख्त मना है। धन्यवाद। पुणे से डिफेंस एयरपोर्ट photography strictly prohibited out here.
इथं सारखं ते लोक पुकारत होते की इथं एअरपोर्टच्या तिथलचा तुम्ही व्हिडिओ काढू शकत नाहीत.
Thank you.
तर ते तुम्ही तिथं मी नंतर व्हिडिओ घेतले, चोरून चोरून व्हिडिओ घेतले थोडेफार.
इथं बघू शकता तुम्ही, हे पुणे आहे आणि इथून पुण्याच्या थोडंसं बाहेर आल्याच्यानंतर मी परत माझा फोन काढला आणि परत व्हिडिओ घ्यायला सुरू केला, कारण की मला ब्लॉग बनवायचा होता आणि त्याच्यासाठी मला व्हिडिओ पाहिजे होते. सो त्याच्यासाठी मी माझे व्हिडिओ घेत होतो. हे तुम्ही बघू शकता, वरती ढगाच्या वरती गेल्याच्या नंतरचा नजराणा आहे, किती सुंदर आहे. आणि मनामध्ये आता मला तिथून पुढचं टेन्शन आलं होतं की मला आता इथून चेन्नईला जायचं आहे. चेन्नईला मी तिथं पोहोचणार होतो 10:30-11 वाजता आणि चेन्नईतून मला 1:30 वाजता फ्लाईट पकडायची होती. तर मला 10:30-11पासून तर 1:30पर्यंत काहीतरी टाईमपास करायचा होता. माझ्या डोक्यामध्ये ते होतं की मी तिथलचा प्रवास कसा करणार. हे तुम्ही बघू शकता, फायनली हे सनसेट झालं होतं, कारण की खूप छान वाटत होतं वरती गेल्याच्या नंतर, खूप छान दिसत होतं नजराणा वगैरे. मनामध्ये भीती पण होती की आता पुढचं मला प्रवास कसा करायचा, कारण की तिकडं तर मला सांगणारं कोणीच नव्हतं. इथं किरणदादा वगैरे होता, सगळं होतं. मला इथं सारखं फोनवर सांगत होते की असं कर, तसं कर, हे कर, ते कर. तिथं काय होणार, माझं ते चालू होतं डोक्यामध्ये, सारखं तेच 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 होतं की मला फक्त एकदा चेन्नईचं, मला फक्त चेन्नईची फ्लाईट पकडायची होती. चेन्नईची फ्लाईट मला मिस नव्हती होऊन द्यायची, कारण की फ्लाईट एकदा मिस झाली की तुम्ही काही जरी केलं तरी तुमचे ना पैसे वापस भेटतात ना तुमचं तुम्हाला जायला भेटतं, डायरेक्ट तिथं स्किप होऊन जातं सगळं तुमचं. त्याच्यामुळे खूप नर्वस होतो मी तिथं, जास्त नर्वस होतो, कारण की मला काही पण करून चेन्नईची फ्लाईट पकडायची होती. आणि हे तुम्ही बघू शकता, जे आपण संध्याकाळी बसल्यावरती आकाशातून जे विमान जातं आणि जी लाईट चमकलेली असते ती लाईट ही होती. आणि बघता बघता मी पोहोचलो होतो चेन्नईमध्ये आणि हे आहे चेन्नई, जसं की बाहेरून एवढी सुंदर दिसतीये. तो खूप छान होतं आणि खूप छान वाटलं. तिथं ज्यावेळेस मी चेन्नईच्या जवळजवळ गेलो, कारण की तिथं लगेच सांगतात एअरपोर्टनं, प्लेनमध्ये लगेच सांगतात की तुम्ही कुठपर्यंत आलात किंवा काय आलात. सो हे तुम्ही बघू शकता, हे चेन्नई आहे आणि किती सुंदर आहे. फायनली मी चेन्नईच्या एअरपोर्टला पोहोचलो आहे आणि चेन्नईचं एअरपोर्ट खूप मोठं आहे. तुम्ही बघू शकता चेन्नईच्या एअरपोर्ट किती क्लीन आणि किती स्वच्छ आहे. इथं किती छान नटराजाची मूर्ती आहे आणि इथं सगळं तुम्ही बघू शकता, हे चेन्नईचं एअरपोर्ट आहे. खूप छान होतं. आणि इथं तुम्हाला म्हणजे मी फर्स्ट टाईमच गेलो होतो, पण असं असतं ना की तुमचं जर तोंड सोबत असलं तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही. असं झालं माझ्यासोबत काहीतरी. कारण की मी तिथं कोणी पण असो, मी कोणाला पण विचारायचो की मला जर जे काय मला जे समजलं नाही ना, तर मी तिथं एअर होस्टेस, तिथं 5-5 मिनटाच्या अंतरावरती एअर होस्टेस असतात किंवा जे हेल्पर असतात तिथं 5-5 मिनिट, 5-5 लय झालं, खूप जवळ, म्हणजे खूप लोकं असतात ते हेल्पर लोक किंवा हे त्या, कारण की ज्यांना माहीत नसतं त्यांना ते हेल्प करतात, ते सांगतात इथे जा, इथं हे करा, तिथं ते करा, सगळं समजून सांगतात परत. आणि खूप छान असते त्यांचं बोलणं वागणं, सगळं सगळं खूप स्टँडर्डली असतं. तुम्ही बघू शकता चेन्नईचं एअरपोर्ट किती किती क्लीन आणि किती स्वच्छ आहे. आणि चेन्नईच्या एअरपोर्टला पण माझं तेच झालं जे की मला पुण्यामध्ये झालं होतं माझं. तिथं पण चेकिंगला माझा 1.5 तास गेला, फक्त चेकिंगसाठीच 1.5 तास गेला. मग फायनली माझं चेकिंग वगैरे झाल्याच्यानंतर मी तिथं फायनली तिथं येऊन बसलो, कारण की एअरपोर्टवरती तुम्ही काय घेऊन चाललाय, तुम्ही किती घेऊन चाललाय, तुम्ही कुठल्या प्रमाणात घेऊन चाललाय, हे सगळं चेक होतं. ते चेक झाल्याच्यानंतर सगळं मी तिथं माझा टाईम स्पेंड केला सगळा. तिथून पुढं मग माझी तेवढ्यात फ्लाईट आली. मग फ्लाईट आल्याच्यानंतर मी परत आमचं चेकिंग चालू झालं. मग चेकिंग चालू झाल्याच्यानंतर मग परत आम्ही बाहेर चाललो. बाहेर झाल्याच्यानंतर आमची फ्लाईट जरा लांब होती, लांब म्हणजे भरपूर लांब होती, एक 5-6 किलोमीटर असेल. मग तिथून आम्हाला त्यांच्या लक्झरीज घ्यायला आल्या. लक्झरीज आल्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये बसलो. मग त्यांच्या लक्झरीमध्ये आम्ही तिथं आम्हाला तिथं ते प्लेनपर्यंत सोडणार होते. तुम्ही बघू शकता हे चेन्नईचं एअरपोर्ट आहे, ते मी तुम्हाला बाहेरून पण दाखवतो. इथं बाकीच्या प्लेन भरायला चालू आहेत. खूप सुंदर आहे, खूप क्लीन आणि खूप सुंदर आहे एअरपोर्ट. इथं तुम्ही बघू शकता माझ्या मागे आलेले ते फॉरेनर, कारण की मला चेन्नईमधूनच खूप असं फील झालं होतं की मी कुठेतरी बाहेरच्या देशात चाललो आहे. सो खूप छान वाटत होतं आणि नर्वस पण होत होतो तेवढंच. आणि इथं तुम्ही बघू शकता दुसरं प्लेन चाललं होतं, तर ते त्याच्यामध्ये बॅग्स वगैरे ठेवणारी ही त्यांची टीम होती, म्हणजे साफसफाई वगैरे सगळं करतात तिथे प्लेन्स वगैरे जायच्या अगोदर. आणि मग त्याच्यानंतर आमची लक्झरीज निघाली हळूहळू हळूहळू. आणि मग इथून पुढे मला मनामध्ये चालू झालं की आता आता मी तिथून श्रीलंकेला जाणार आहे. श्रीलंकेला गेल्यानंतर तिथं काय होणार, कसं होणार, हे चालू होतं माझ्या मनामध्ये. पण काही एवढं काही असं वाटलं नाही मला की असं, कारण की सगळे तिथं लोक मला खूप छान प्रेमळ भेटले. कारण की सगळं आम्ही तिथं मी जायच्या अगोदरच मला तिथं गाडी वगैरे घ्यायला येऊन बसलेली होती. आणि माझं चेन्नईमधूनच माझं कार्ड होणार होता बंद, कारण की ज्यावेळेस दुसऱ्या कंट्रीमध्ये आपण एंटर करतो त्यावेळेस आपलं इकडचं कार्ड चालत नाही. मग माझं कार्ड तिथं बंद होणार होतं इथून चेन्नईमधूनच. सो ते पण खूप हे होतं की आता मी कोणाला फोन पण करू शकत नव्हतो, बोलू पण शकत नव्हतो, तर असं मनामध्ये ते पण एक होतं. पण व्हॉट्सअप आपण चालू शकतो, कारण की तिथं फक्त तुम्ही त्यांचं नेट विकत घेऊ शकता ना, तसं तर तुम्ही व्हॉट्सअप वापरू शकता किंवा नेट वापरू शकता तिथे गेल्याच्यानंतर. मग नंतर मी माझे ब्लॉगसाठी व्हिडिओ बनवत होतो, पण माझ्याकडं मला ब्लॉग बनवायचे होते आणि मी खूप सारे व्हिडिओ बनवलेत, पण ते व्हिडिओ एवढे मोठे आहेत की खूप सारा ब्लॉग होणार आहे, त्याच्यामुळं बघणारा पण बोर होतो. त्याच्यासाठी मी सगळा ब्लॉग नाही बनवलं, थोडे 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 व्हिडिओ घेऊन मग मी फायनली इथं आता ब्लॉग बनवतो आहे. आणि फायनली आमची गाडी पोहोचली आमच्या प्लेन जवळ. प्लेनच्या जवळ इथं परत आमचं परत एकदा चेकिंग झालं खाली. परत मग मी प्लेनवरती बसलो आणि मी गेलो होतो इंडिगोच्या प्लेन, म्हणजे इंडिगोची जी कंपनी आहे तिच्यामध्ये गेलो होतो. त्यांची सर्विस वगैरे खूप छान आहे आणि खूप छान वाटलं म्हणजे तिथं गेलोस वगैरे.
आणि इथं फायनली मी परत मध्ये इंटर झालो. इंटर झाल्याच्यानंतर इथं एअर होस्टेस त्या त्यांचं काम करत होत्या. मग त्याच्यानंतर मी बसलो आणि परत तुम्ही बघू शकता मी कुठं बसलो आहे, विंडो सीटला. कारण की <laughs> मला जाताना तिथं पुण्यातून पण विंडो सीटच भेटली, इथं पण विंडो सीटच भेटली. तो खूप एक्सायटेड होतो. आणि बघता बघता इथलची पण प्लेन निघाली. प्लेन वरती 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 गेली आणि मला असं सांगत होते की खूप भीती वाटते प्लेन उडताना, असं होतं तसं होतं, पण खरं सांगतो काहीच होत नाही आणि खूप छान एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटलं तिकडे गेल्याच्या नंतर. आणि हे तुम्ही बघू शकता थोडासा हे होतं, ज्यावेळेस प्लेनवरती जाते त्यावेळेस थोडंफार हे होतं. याच्यानंतर तुम्ही बघता हे चेन्नई आहे आणि किती सुंदर आहे चेन्नई, सॉरी चेन्नईच आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि तर रात्रीच्या 1:30 वाजताची चेन्नई आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे जे लाल दिवा आहे किंवा जे पांढरा दिवा चमकतो ते सध्या पण आपण बघू शकतो की आपण ह्याच्यामध्ये ज्यावेळेस जातो, संध्याकाळी बसलेलो असतो ना, तर आकाशात विमान चाललेलं असतं, ते लाल दिवा लागलेला असतो, त्यावेळेस आपण म्हणतो का प्लेन प्लेन, तो दिवा तोच आहे. आणि फायनली मी इथं बघता बघता पोहोचलो होतो श्रीलंकेमध्ये. तुम्ही बघू शकता ही आहे श्रीलंका. श्रीलंकेमधलं कोलंबो शहर आहे आणि खूप म्हणजे खूप मोठं आहे आणि खूप छान आहे. तिथं गेल्याच्या नंतर माणसाला कळतं की अरे यार बाहेरचं दुनिया कशी आहे, कसं जगतं. कारण की श्रीलंका आपल्यापेक्षा 4 पटीनं गरीब देश आहे आणि तिथलची लोक फक्त जगायला तरसतात. कारण की खूप तिकडं आपण बोलतो पण ते खूप महाग देश आहे, आपल्या देशापेक्षा 4 पटीनं गरीब आहे. म्हणजे विचार करा ते लोक किती गरीब असतील. फायनली इथं आपण पोहोचलो होतो श्रीलंकेमध्ये. हे तुम्ही मी इथं एअरपोर्टला आमचं हे होत होतं, प्लेन उतरत होतं आणि आम्ही तिथं पोहोचलो शेवटी. आणि इथं मी पोहोचलो होतो पहाटे 5 वाजता आणि मग परत मला तिथून पहाटे 5 वाजता पोहोचल्याच्या नंतर परत मला तिथं एक तासाच्या वरती मला तिथं डॉक्युमेंट्स द्यायला किंवा माझी चेकिंग वगैरे व्हायला मला परत तिथं 1 तासाच्या पुढे लागलं. आणि बघू शकता इथं तुम्ही, इथं मी पोहोचलो की पाऊस चालू झाला. हे माझं बॅड लक होतं की मी तिथं गेल्यापासून तर येऊपर्यंत पूर्णपणे पाऊसच होता फक्त. आणि इथं तुम्ही बघू शकता मी पोहोचलो होतो श्रीलंकेला एअरपोर्टला. आणि एअरपोर्टवर इथं मी ते पुढचा व्हिडिओ घेतला नाही आहे, चेकिंगचा वगैरे सगळा, जे डॉक्युमेंट्स वगैरे घेतात त्याचा व्हिडिओ घेतला नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही welcome to Sri Lanka. So इथं मी आलो आणि इथं आल्याच्यानंतर मला मनी चेंज करायचे होतं आणि मी मनी चेंज करायचे तर मग कसे करायचे, पूर्ण पैशाचे तर मी मनी चेंज करू शकत नव्हतो, कारण की जर या लोकांनी जर फसवलं वगैरे तर मी एवढं रिस्क घेऊ शकत होतो. मग मी काय केलं, 8,000चं मनी चेंज केलं. तिथे ते बोलत होते की हे काय करतायत म्हणून, ते बोलतो व्हिडिओ काढतोय आणि की मला ब्लॉग बनवायचा आहे. सो त्यांनी मला पैसे दिले. ही 5,000 रुपयाची एक नोट आहे, तुम्ही बघू शकता. तर मी त्यांना 8,000 रुपये दिले होते, तर मला 32,000 रुपये त्यांचे आले होते. म्हणजे मला श्रीलंकेचे 32,000 रुपये आले होते, ज्या की मी 8,000चे घेतले होते. मग त्याच्यानंतर मी तिकडे गेल्याच्यानंतर माझे परत मनी एक्सचेंज केले होते, ते तर पहिले वेगळेच होते. त्याच्यानंतर बघता बघता मला आली हॉटेलची गाडी घ्यायला आली होती, त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडून डिलीट झाला, मी घेतला होता पण व्हिडिओ डिलीट झाला.
इथं आली मला ही लाल कलरची दिसते आहे, ती मला हॉटेलची गाडी आहे. हे होतं बाहेरचं एअरपोर्ट, मी बाहेर निघलेलो. मग त्याच्यानंतर हा ड्रायव्हर मला घेऊन चालला होता हॉटेलला. हे बघू शकता तुम्ही बाहेरचं तिथलं श्रीलंका आहे, पण खूप छान आहे. खूप छान एक मग ज्यावेळेस हॉटेलचं गाडी घ्यायला आली त्यावेळेस मला खूप छान वाटलं की चला बाबा आहे आता काहीतरी खूप छान आहे असं. मग त्याच्यानंतर मी इथं श्रीलंकेला गेलो आणि इथं बघू शकता तुम्ही रस्ते किती क्लीन वगैरे आहेत, खूप छान आहेत. इथं बघू शकता तुम्ही, मी गाडीमध्ये बसलो होतो आणि खूप मी तर आनंदी झालो की आता चला रिलॅक्स झालो की चला आता पोहोचलो बाबा एकदाच असं. हे तुम्ही बघू शकता श्रीलंकातले घरं असे असतात, जे की सिटीमध्ये आम्ही आलो होतो. एअरपोर्ट सिटीच्या थोडं बाहेर होतं, 7-5 किलोमीटर, 5-7 किलोमीटर होतं तिथून. मग मी सिटीमध्ये आलो. मग मला हॉटेलला घ्यायला गाडी आली होती, मी ज्या हॉटेलला थांबणार होतो. आणि हॉटेल पण खूप छान होतं, 4 स्टार हॉटेल होतं आणि खूप छान होतं, हॉटेलचं पण खूप छान होतं. तिथलची जर्नी माझी खूप छान झाली आणि खूप छान वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता. जसं की तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये कळणारच आहे की मी कुठं कुठं आम्ही फिरलो, पण भरपूर फिरलो आहे, पण मी सगळाच व्हिडिओ नाही टाकला, कारण की खूप जागेवरती फिरलो आहे आणि कुठला कुठला कसा व्हिडिओ टाकणार ना. पण त्याच्यासाठी थोडे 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 शॉर्ट्स घेऊन टाकतो आहे मी, जेवढं टाकणं होईल तेवढं टाकतो आहे. आणि इथं बघू शकताय हे आहेत सगळे हॉटेल लाईन आहे, जे की सगळे 4 स्टार 3 स्टार सगळे स्टार हॉटेल आहेत, खूप छान आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकताय इथं व्यर्थ लोकं बाहेर फिरतच नाही आहेत, कारण की इथं आम्ही 5-6 दिवस होतो, पण तुम्हाला दिसेलच समोर पण पुढं पण ब्लॉगमध्ये की बाहेर लोक फिरत नाही आहेत जास्त. आपल्या इकडं जेवढी लोकं बाहेर फिरतात किंवा जेवढी लोकं बाहेर असं टाईमपास करतात तेवढी तिकडं नाही करत. तुम्ही आत्तापर्यंत बघू शकता कोणीतरी बाहेर फिरताना दिसले का तुम्हाला? कोणीच नाही दिसत. आणि फायनली मी इथं बघता बघता पोहोचलो आमच्या हॉटेलला आणि हॉटेल्स खूप मोठं होतं, खूप छान होतं. आणि इथं मी मध्ये एंटर केलं आणि माझं रूम चेक होणार होती, म्हणजे साफसफाई चालू होती. तर तोपर्यंत मी थोडा वेळ आराम केला. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.